Shri Tuljabhavani complex, one B H K, two B H K and shop, project by Shri Tuljabhavani developers, Gavandiwada, opposite Asha park, near Bharad Naka, Malvan, Sindhudurg. आपल्या स्वप्नातील घर प्रत्यक्षात. Contact details for booking.
अहो, नारायण राणे हे फक्त नारायण राणे म्हणून व्यक्ती नाही, त्यांच्यावर आमचं सिंधुदुर्गाचं मंत्रिपद आहे. आमचा पुढचा विकास हा त्याच्यावर अवलंबून आहे. आज त्यांना राज्यसभेचं तिकीट मिळालेलं नाही आहे. आज जर लोकसभेवर निवडून आले तर पुन्हा ते मंत्री बनण्याचं त्यांची कॅपॅसिटी आहे. आणि मग आमचं मंत्रिपद आम्ही घालवायचं का, हा विचार सिंधुदुर्ग आणि रत्नागिरीच्या जनतेने केला पाहिजे, मी नाही. माझं कसं आहे, माझं एखादा संघर्ष झाला तर तो त्या विषयापुरता मर्यादित असतो. त्याच्यानंतर आमचा जिल्हाही आमची प्रायोरिटी. आम्ही कोकणातली माणसं आहोत. कोकणातला मनुष्य कोणाकडे काय मागायला जात नाही, कर्जमाफी मागत नाही, तो आपलं सगळं सांभाळून असतो. कधीतरी त्याला मदतीची गरज लागते. आज विकासाची गंगा कोकणामध्ये येण्याची आवश्यकता आहे. त्याच्यासाठी शिंदेसाहेबांनी एक वेगळं कॉर्पोरेशन स्थापन केलेलं आहे की जेवढी सगळी मोठी कॉर्पोरेशन आहेत सगळी एकत्र केली आणि काम कुठे करणार? कोकणामध्ये. कशासाठी काम करणार? एका ठराविक काळामध्ये कोकणाचा विकास व्हावा, मग तो फलोद्यानाचा विकास असून दे, ते धरणं असून दे. बघा, माझ्या एका मतदारसंघामध्ये एकाच वेळेला दोन धरणं मंजूर झाली. एक ह्याचे आहे म्हणजे फुकेरीचं अगोदर झालं, त्याच्यानंतर वेरल्याचं केलेलं आहे, त्याच्यानंतर आपल्या फणसवड्याच्या वर उडेली म्हणून गाव आहे, त्या उडेलीचं धरण आहे. बघा, माझगावला धरणाचं काम चालू आहे. आणि सगळ्यात महत्त्वाची बाब म्हणजे आमची कॅबिनेटमध्ये चर्चा झाली की शिरशिंगेचं जे काम अडलेलं होतं हे शिरशिंगेच्या काम सुरू करण्याच्या संदर्भातले आदेश हे कॅबिनेटने संबंधित सचिवांना दिलेले आहेत. त्याचं जुनं काम असल्यामुळे त्याचं फेर जे एस्टिमेट करायला लागतं ते एस्टिमेट करण्याचं काम चालू आहे. आचारसंहिता पूर्ण झाल्यानंतर हा विषय कॅबिनेटसमोर येईल आणि म्हणजे एक धरण सगळं पर्यटन सुरू होईल, ह्याच्यामध्ये आजूबाजूला सगळी समृद्धी येईल. शिरशिंगेचं एक धरण झालं, तुम्ही त्या व्हॅलीमध्ये जाऊन बघा आणि काश्मीरच्या व्हॅल व्हिलेजमधले फोटो काढा खेड्यातले आणि शिरशिंग्याचे काढा, तुम्हाला डोंगराच्या माथ्यावर असलेल्या बर्फाच्या व्यतिरिक्त सगळं जसंच्या तसं आढळून येईल. आता माझी गावं आहेत म्हणून मला ह्यांच्याबद्दल सांगतो, लोक पर्यटक ज्याला तिथं जातील त्याला त्यांना कळेल की शिरशिंगे म्हणजे काय.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.